साईबाबांची मूर्ती जी 1954 साली इथं बसवली ती भाऊसाहेब तालिमांनी बनवलेली आहे आणि ती कराका मार्बलची आहे. तर मार्बलचं त्यानंतर जे 25 वर्ष झाले समाधीच्या मूर्तीच्या स्थापनेला, त्यावेळी जो एक कार्यक्रम झाला होता त्यावेळी स्वतः भाऊसाहेब तालिमांनी सांगितलं होतं की या मूर्तीवर गरम पाणी जास्त ओतू नका. गरम पाण्याचं वैशिष्ट्य असं असतं, मार्बलचा अंगभूत जो गुण आहे तो थंड थंड असणं आहे आणि त्यावर तुम्ही जेव्हा गरम पाणी ओतता, जशी काच तडकते तसं तो अंतर्गत त्या मूर्तीला इजा होतात. याशिवाय जे दही असतं त्याच्यात आम्ल असतं, त्या आम्लामुळं ठिसूळपणा येतो मूर्तीत. हे सगळं आणि गंध लावतो आपण, त्यात पण केमिकल असतं, तिथे ते खड्डा तयार होतो. तर त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही या मूर्तीची काळजी जर घेतली नाही तर ही मूर्ती पंढरपूरच्या विठोबासारखी गुळगुळीत होईल, असं स्वतः ज्यांनी मूर्ती बनवली त्या भाऊसाहेब तालिमांनी सांगून ठेवलं आहे आणि संस्थांकडं त्याचं अधिकृत रेकॉर्डसुद्धा आहे. याशिवाय जे मुंबईचं प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम होतं, ज्याचं आता छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय नाव झालं, त्यांच्याकडंसुद्धा त्यांचे जे डायरेक्टर होते, माजी डायरेक्टर, ज्यांनी साईबाबा संस्थांचं म्युझियम तयार केलं, त्यांनी सुद्धा संस्थांना वेळोवेळी लिखित स्वरूपात कळवलेलं आहे की या मूर्तीची काळजी घेण्यासाठी काहीतरी करावं लागेल. आणि पूर्वीची जी मूर्ती होती तिचे दाढीचे केस, पायाचे नखं, हाताचे नखं ते अगदी स्पष्ट दिसत होते. आता दिवसेंदिवस ते कुठलीही वस्तू असतो ती जी जेव्हा घर्षण होतं ती घासली जाणारच आहे आणि ते त्यामुळं तिची मूर्ती दाढीचे केस, पायाचे नखं आताच त्याच्यातला बारकावा कमी झालेला आहे. तर हे जर दिवसेंदिवस असं चाललं तर ते पुढच्या पिढ्यांना दिसणार नाही. आणि कुठलीही वस्तू, जगातली कुठलीही वस्तू नाशिवंत असते आणि किंवा एखाद्या वेळेस आपत्कालीन भूकंप वगैरे काही होऊ शकतं किंवा मूर्तीला इजा होऊ शकते. अशा वेळी या मूर्तीची डुप्लिकेट आपल्याकडे असावी, तिचा रेकॉर्ड आपल्याकडे असावा, तिचा डेटा आपल्याकडे असावा, म्हणून हे स्कॅनिंग करणं गरजेचं असतं. जगभरातल्या ज्या प्रसिद्ध मूर्ती आहेत त्या मूर्ती, जे साईबाबांची मूर्तीसुद्धा ऐतिहासिक झालेली आहे, ती पुन्हा पुन्हा होणार नाही. ती तालिमांनी बनवली किंवा अजून 100 वर्षांनी बदलायची वेळ आली तेव्हा ती पुन्हा उपलब्ध पाहिजे. पण जर तो संस्थांकडेच जर डेटा उपलब्ध असेल तर ती संस्थान ती केव्हाही ती मूर्ती गरजेनुसार बनवू शकतं. आणि आता जी संजीवन मूर्ती भासते, जे आणि मूर्तीचंच आकर्षण मुख्य सगळ्या भक्तांना असतं, चेहराच मुख्य असतो आणि त्याच्यामुळं तो चेहरा पुढच्याही अनेक पिढ्यांना तसान तसा दिसावा यासाठी हा डेटा संरक्षित करणं गरजेचं आहे. 3D scanning वेगवेगळ्या पद्धतीचं असतं आणि ते 360 डिग्रीमध्ये त्याचं फोटोग्राफी केली जाते किंवा त्याचे लेझर प्रिंट हे पण असतं. तर त्यांनी फक्त त्या मूर्तीच्या प्रतिमा, तिचा रंग, ते सगळं कॅप्चर केलं जातं आणि तो डेटा त्याच्यापासून जसं आपण आता एखादी इमेज बघतो, त्याची इमेज तयार होते, त्याची एक डिजिटल इमेज तयार होते आणि त्या डिजिटल इमेजच्या माध्यमातून आता मूर्त्या बनवणंसुद्धा कॉम्प्युटराईज झालं आहे. त्या कॉम्प्युटरला कमांड दिली तर मूर्तीसुद्धा त्या सेम टू सेम मूर्ती तयार होते.